अत्यंत महत्त्वाची अपडेट आपणा सर्वांसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. खरं पाहिलं तर आज महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि विविध मंत्रिमंडळाची शपथ घेणं अपेक्षित होतं, परंतु आज आपल्या देशामध्ये हिवाळी अधि हिवाळी अधिवेशनाला या ठिकाणी आपल्या संसदेमध्ये सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे निश्चितच कुठेतरी अडचण होती की आपल्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि मंत्रिमंडळातील विविध नेते या शपथविधीसाठी उपस्थित राहू शकणार नव्हते आणि ही एक महत्त्वाची अडचण असल्या कारणामुळे या ठिकाणी आज आणि उद्या जो होणारा शपथविधी होता तो निश्चितच पुढे एक दोन दिवस आता ढकलला गेलेला आहे आणि त्यामुळं आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारवाढी संदर्भामधला जो निर्णय होता त्याला सुद्धा थोडासा विलंब लागणार आहे. या संदर्भामध्ये एक मोठी अपडेट आज आम्ही आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहोत. या संदर्भामधली अपडेट अशी मिळत आहे की जी पहिली मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि त्यानंतर लगेचच महाराष्ट्रामध्ये सुद्धा देखील हिवाळी अधिवेशन होईल, तर त्या अधिवेशनामध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारवाढीचा जो निर्णय आहे तो घेण्यात येणार घेण्यात येणार आहे. यासोबतच लाडक्या बहिणींचा पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये हप्ता वाढवण्यासंदर्भामध्येचा जो निर्णय आहे तो सुद्धा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासूनच घेण्यात येईल. आणि त्यासोबतच निश्चितच आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या संदर्भामधला जो अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे की त्यांची पगार आता दहा हजार रुपयावरून पंधरा हजार रुपये करण्याचा जो निर्णय आहे, ज्याच्या संदर्भामधली घोषणा महायुतीने आपल्या घोषणापत्रामध्ये, जाहीरनाम्यामध्ये, संकल्पपत्रामध्ये केलेली होती आणि त्याचाच एक एक त्याचे रिफ्लेक्शन म्हणून आणि त्याचाच एक म्हणता येईल की चांगला चांगला प्रतिसाद म्हणून महायुतीला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बहुमत मिळालेलं आहे. आणि निश्चितच हा जो निर्णय त्यांनी घेतलेला होता की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांचा पगार वाढवू, या निर्णयाचा निश्चितच या निवडणुकीमध्ये त्यांना फायदा झालेला एकंदरीत आपल्याला दिसतोय. आणि लाडक्या बहिणी ज्या पद्धतीनं मोठ्या संख्येनं मतदानासाठी बाहेर आल्या, त्यांनी महायुतीला मतदान केलं आणि निश्चितच त्याचा एकंदरीत परिणाम आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतोय की महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे. त्याच धर्तीवरती आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी मदत केलेली होती. पन्नास रुपये प्रति फॉर्म प्रमाणे त्यांना सुद्धा पैसे मिळणार होते अशा प्रकारची आशा झालेली होती. प्रशासकीय स्तरावरती तशा प्रकारच्या सूचना देखील देण्यात आलेल्या होत्या, लेखी पत्रक देखील काढण्यात आलेलं होतं आणि जवळपास तीन कोटी लाडक्या बहिणींचे फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीनं, ऑफलाईन पद्धतीनं भरण्यात आले आणि यामध्ये निश्चितच सर्वात मोठा रोल होता, सर्वात मोठा वाटा होता तो म्हणजे आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांचा. यासोबतच गट प्रवर्तक आणि मदतनीस यांचीही त्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती मदत झाली. अशा परिस्थितीमध्ये कोरोना काळामध्ये ज्यांनी महिलांच्या, समाजाच्या आरोग्याची काळजी घेतलेली आहे, लहान मुलांच्या पोषणाची, त्यांच्या संगोपनाची आणि त्यांच्या वाढीची, काळजी घेतलेली आहे, अशा अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामधली नेमकी अपडेट काय आहे तर ती आज तुम्ही आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्येच आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये मोठा निर्णय होऊ शकतो अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे. त्यानंतर लगेचच हिवाळी अधिवेशन आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये अशा प्रकारचा मसुदा तयार झाल्याच्या नंतर त्याला मान्यता मिळवून घ्यायची अधि अधिवेशनामध्ये आणि मग नंतर लगेचच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्या संदर्भातला निर्णय प्रस्तावित करायचा आणि मग नंतर तो जी आर काढण्याची प्रक्रिया एकंदरीत पूर्ण होईल. नंतर मात्र निश्चितपणानं आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ पंधरा हजार रुपये होणार आहे. या ठिकाणी एक महत्त्वाचा या ठिकाणी फॅक्टर आहे की पहिली जी पगारवाढ झालेली होती ती ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सध्या मिळत आहे. अशा परिस्थितीमध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून लगेच पुढची पगारवाढ होईल का हा मोठा प्रश्न आहे. तर आपण एक गोष्ट लक्षात घेऊयात की घोषणापत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आशा सेविकांचा पगार पंधरा हजार होणार आहे, अंगणवाडी सेविकांचा पगार पंधरा हजार होणार आहे. कधीपासून होणार आहे हे मात्र नमूद केलेलं नव्हतं. अगदी तशाच पद्धतीनं लाडक्या बहीण योजनेचा हप्ता देखील पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये होईल, परंतु तो कधीपासून होईल हे मात्र सांगितलेलं नव्हतं. आता साधारणतः असं असतं की मंत्रिमंडळ म्हणजे एकदा नवीन सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पहिली जी मंत्रिमंडळाची बैठक होत असते त्यामध्येच ज्या लोकप्रिय घोषणा निवडणुकीच्या पूर्वी केलेल्या असतात त्यावरती निर्णय अपेक्षित असतो. उदाहरणार्थ कर्जमाफीचा निर्णय असेल, शेतकऱ्यांचा बारा हजार रुपयावरनं कृषी सन्मान निधी हा पंधरा हजार रुपये करण्यासंदर्भामधला निर्णय असो, लाडक्या बहीण योजनेचा पगार हप्ता जो आहे तो पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय असेल, किंवा मग आशा सेविका अंगणवाडी सेविका यांचा पगार दहा हजार रुपयावरून पंधरा हजार रुपये करण्याचा असेल. त्याचबरोबर बेरोजगारांना दहा हजार रुपये प्रति महिना या ठिकाणी भत्ता आणि विविध प्रकारच्या घोषणा ज्या केलेल्या होत्या. महत्त्वाच्या पहिल्या सहा मुद्द्यांमध्ये आशा आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामधला मुद्दा या ठिकाणी दोनही पक्षांच्या, दोनही आघाड्यांच्या आणि युतीच्या विकास मुद्द्यांमध्ये तो होता. पैकी आता महायुतीला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये निश्चितच आशा सेविकांचा पगार हा आणि अंगणवाडी सेविकांचा पगार हा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून होईल अशा प्रकारची माहिती मिळत आहे. या संदर्भामध्ये आम्हाला काही अपडेट मिळाली तर ती तुम्हाला लवकरात लवकर कळवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. गुरुजन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आलेली अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी सर्वात विश्वसनीय पद्धतीनं पोहोचवण्याचा आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करणार आहोत. खूप खूप धन्यवाद.